काय मागणी घेऊन आमरण उपोषण सुरू आहे? आज मोठ्या संख्येने समाज बांधव आलाय, काय सांगाल?
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंदोलन करत आहोत. महादेव कोळी आणि मल्हार कोळी समाजाचे बांधव गेल्या दोन हजार चोवीसपासून आजपर्यंत आम्ही आंदोलन करत आलोत. आज या कलेक्टर ऑफिसवर आम्ही उपोषणासाठी बसलो की मराठवाड्यामध्ये ज्या इतर राज्याला जे नियम लागू आहेत, आपल्या राज्यामध्ये इतरत्र राज्याला त्या ठिकाणच्या नियमाप्रमाणे आम्हाला देखील असणारे निकष लागू झाले पाहिजेत. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी मधुकर पिचड असेल किंवा गोविंद गारे असतील, यांना ज्या पद्धतीने निकष लागू केले जातात ते निकष आम्हाला लावले पाहिजेत आणि सुलभ रीतीनं जात प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि वैधता भेटली पाहिजे. या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करत आहोत. आज मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, माझा समाज बांधव रस्त्यावर उभा टाकला आहे, तरी देखील सरकार या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घेत नाही. असं होत असताना माझा एक असणारा शिवाजी मेळे नावाचा भाऊ या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र न मिळत असल्या कारणाने कारणाने तो त्या ठिकाणी मृत्युमुखी झाला आहे. करंटला पकडून आत्महत्या केली आहे. परंतु या गेंड्याच्या कातीच्या सरकारला आज सुद्धा देखील जाग येत नाहीये. म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसासमोर उपोषण करत आहोत, आंदोलन करत आहोत. पालकमंत्री या ठिकाणी येणार आहेत. आम्हाला सहाचा टायमिंग आजचा होता, परंतु पालकमंत्री आम्हाला भेट कधी देतील ह्याची देखील आम्हाला या ठिकाणी विचार करावा लागला आहे. म्हणून आम्ही जोपर्यंत पालकमंत्र्याची भेट होणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे, अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.